Hi, hello, good morning. Shravan महिन्यातला दुसरा सोमवार आहे. सकाळी सकाळी आम्ही आले महादेव मंदिरात. शाहू एका साईडला आहे तर रायबा एका साईडला. त्यानंतर काय चालू आहे ते पहिले सांगते. तर आज आहे आमची सत्यनारायणाची पूजा जी महादेव मंदिरात आहे. तर ते कशासाठी ते पहिले सांगते. आमच्या आईंचे म्हणजे माझ्या सासूबाईंचे उपवास होते सोमवार. तर खूप वर्षांपासूनचे ते सोमवार होते आणि त्यांना ते सोडायचे होते. मग कसे सोडणार म्हणून त्यांनी ठरवलं की श्रावण महिन्यातल्या एखाद्या सोमवारी ही सत्यनारायणाची पूजा करू आणि जे काही उपवास आहे ते सोडून देऊ, म्हणजे त्यांचं उद्यापन करू. तर श्रावण सोमवार भेटला आणि झालं असं की आईंचा प्लॅन काही आम्हाला पूजेला बसवण्याचा नव्हता, प्लॅन थोडा वेगळा होता. पण वेळेवरती प्लॅन चेंज झाला आणि सकाळी 5:30 5:45 वाजता आईंनी आम्हाला सांगितलं की पूजेसाठी तुम्हाला बसावं लागणार आहे. आता जॉबवर तर मी काही सुट्टी टाकलेली नव्हती, कारण मला माहीत नव्हतं पूजेचं आणि वेळेवरती कशी सुट्टी घेणार, म्हणून थोडं झटकेपटक आवरलं आणि लवकरात लवकर महादेव मंदिरात गेलो. गुरुजींनी विचारलं की पूजा सत्यनारायणाची कशासाठी ठेवली, तर मग आम्ही सांगितलं की आईंचे उपवास होते आणि त्याचं उद्यापन आहे. मग आईंनाही बोलवलं आणि तशा पद्धतीने जी सगळी काही सत्यनारायणाची पूजा होती ती झाली. आता श्रावण महिन्यात सत्यनारायणाच्या पूजेला बसण्याचं भाग्य मिळालं, यातच मी स्वतःला खूप खूप म्हणजे हे समजते, नशीबवान समजते. तर रायबा आणि शाहू बाहेर खेळत होते, पण माऊ जी आहे काकांच्या मांडीवरती कंटिन्यू बसलेली होती मंदिरात पूजा चालू असताना. आईंच्या हाताने अभिषेक झाला पिंडीवरती आणि त्यानंतर मग आरती झाली. जर आम्हाला माहिती असतं की आमच्या हाताने पूजा आहे तर थोडं लवकर आवरलं असतं, पण मग ठीक आहे, छान झाली पूजा. पूजा करून खूप जास्त प्रसन्न वाटलं, कारण श्रावण महिन्यातला सोमवार असल्यामुळे मंदिरात पण भाविकांची खूप गर्दी होती. मंदिर छोटं होतं पण भाविकांची गर्दी होती. आईने त्यानंतर घरून प्रसाद करून आणला होता. मग आम्ही प्रसाद घेतला. माझा तर उपवास असल्यामुळे मी काही ग्रहण नाही केला, पण बाकी सगळ्यांना पण रायबाच्या पप्पांनी काहींनी आईंनी वाटप केला. आणि त्यानंतर मग वेळ आली ती म्हणजे घरी जाण्याची. सगळं लवकर आवरलं. जवळपास 8:45 वाजेपर्यंत सत्यनारायणाची पूजा, महाप्रसादाचं वाटप करून झालेलं होतं. त्यानंतर आईबाच्या पप्पांनी 500 रुपये दक्षिणा दिली आणि आईकडून पण त्यांनी 50 रुपये दक्षिणा घेतली. असे 550 रुपये ब्राह्मण गुरुजींच्या हातामध्ये देऊन आम्ही निघालोय घरी. घरी आल्यानंतर या ठिकाणी काय बनवू म्हणून रायबाच्या पप्पांसाठी हिरव्या मिरचीचा झणझणीत असा ठेचा बनवला आणि बाकीच्यांचा तर उपवास आहे. मग त्यानंतर पटकन टिफिनसाठी जे काही फराळ आहे ते बनवून घेतलं. रायबाने शेंगदाणे बघितले आणि लगेच रायबाला. तर जॉबवरती मला पोहोचायचं असतं 9 वाजता, पण आज मला पोहोचायला झाले होते 10, म्हणजे 1 तास मी लेट झाले होते. तर थोडं पटपट आवरलं आणि त्यानंतर मी जॉबवरती चालले. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.